पाहिजे, वाचलंच पाहिजे.
सेनेचा बाळासाहेब ठाकरे आगे बढ़ो, उद्धव ठाकरे आगे बढ़ो, शरद पवार साहेब आगे बढ़ो, अरे तुमचं आमचं नातं काय?
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
हम तुम्हारे साथ.
सर, आपलं नाव सांगा, आपण कुठून आलात, सत्याच्या मोर्चामध्ये सामील झाला आहे, काय सांगा?
माझं नाव बाजीराव मते, मी नाशिकवरून आलेलो आहे.
सत्याच्या मोर्चामध्ये आले आहे, काय सांगा?
नाही, मोर्चा मोर्चासाठी आलो आहे. जे Maharashtra मध्ये ज्या प्रमाणात मतचोरीचा प्रकार जो झालेला आहे, अनेक मत याद्यांमध्ये घोळ आहे आणि त्यांच्या नावामध्ये घोळ आहे. आयुक्त नवी मुंबई सारख्या आयुक्तांच्या बंगल्यामध्ये पाचशे नावं सापडतात, कोणाचे नावं सुलभ शौचालयाच्या ॲड्रेसवर सापडतात. ज्या एवढ्या मोठ्या प्रमाणात घोळ असताना ते आत्ता यादी आत्ता दुरुस्त करण्याचा निर्णय म्हणजे म- म- निर्णय घेता, मग याच्या अगोदर ते काय करत होते? त्यामुळे ह्या मोर्चाच्या माध्यमातून जे दिल्ली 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 शहरांना दाखवून द्याय, Maharashtra चा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा मोर्चा मोर्चासाठी आम्ही अ, हजारो संख्येने मुं- सामील झालेला आहोत.
महायुतीचे नेते म्हणतात की राजकीय नाटक आहे त्याच्यावर.
नाही नाही ना, त्यांना आरोप करायला काय जातं? त्यांनी त्यांना राजकीय नाटक असतं तर सर्व एकाच पक्षाकडे का जाता? बरोबर आहे ना? त्यांच्याकडे काहीतरी आहे म्हणूनच तिकडे जाऊन ते निवडून येत आहे ना. त्यांना त्यांना एवढं क- त्यांना एवढं वाटतंय ना, तर मग त्यांनी आता समोरासमोर येऊन निवडणूक लढावी, बॅलेट पेपरवर निवडणूक घेतली पाहिजे. त्यांना बोलायला काय जातं? हा तरुणांचा रोजगाराचा प्रश्न आहे. मी माझं मत कोणाला देतो हेच मला नंतर कळत नाही. त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे आम्ही ग- गांभीर्याने घेत नाही आणि त्यांना मा- Maharashtra नवनिर्माण सेना कधी गा ग्रा- गांभीर्याने घेतलं नाही.
महायुतीचे पण आज एक वाजता मूक मोर्चा आहे, त्याच्याबद्दल आपण काय?
नाही, ते मोर्चा काढण्याचा सर्वांचा अधिकार आहे, त्यांनी काढला पाहिजे. आम्ही प विषय असा आहे का प्रत्येकाला त्या त्याचा त्याचा अधिकार आहे, पण मग जर का आम आमच्या मोर्चाला तुम्ही एवढं याने का घेता? आतापर्यंत पोलीस तुम्ही पोलीस परवानगी ना करता, जे ज्या सर्व गोष्टी करता, म्हणजे तुमच्यासाठी सर्व चांगलं. हा, आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी अत्याचार चालू आहे, शेतकऱ्यांचं हे चालू आहे. मग शेतकऱ्यांचं आता दुष्काळ पडला त्यावेळेस त्यांना मूक मोर्चा नाही काढता आला का? काय हे सगळे नोटंकी बाज आहे, हे सगळे बसलेले तिन्ही नाही का, ते गांधीजीचे तीन माकडं आहे, एक ऐकत नाही, एक बायरा झालेला आहे आणि एकाला दिसत नाही, अशी परिस्थिती या Maharashtra ची यांनी करून ठेवलेली आहे.